मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील 24 चेक पॉईंट 15 एप्रिलपर्यंत बंद करण्याचे निर्देश परिवहन विभागाला दिले आहेत. रविवारी परिवहन भवनाच्या भूमिपूजन कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली. देशभरात GST लागू झाल्यामुळे सीमा तपासणी नाक्यांचे महत्त्व कमी झाले आहे, असे ते म्हणाले. भविष्यात व्यापार वृद्धी आणि मालवाहतुकीला चालना देण्यासाठी चेक पॉईंट बंद करणे आवश्यक आहे. त्यामुळे 15 एप्रिलपर्यंत या संदर्भातील प्रस्ताव सादर करावा, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते परिवहन भवनाचे भूमिपूजन झाले. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. येत्या 2.5 वर्षात म्हणजे 2027च्या मध्यापर्यंत या भवनाचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी हलक्या व्यावसायिक वाहनांची डीलर पॉईंट नोंदणी आणि हायपोथिकेशन टर्मिनेशनला स्वयंचलित मान्यता देणाऱ्या 2 फेसलेस सेवांचे लोकार्पण केले. शासनाने मेटासोबत करार केला असून येत्या काळात 500 सेवा व्हॉट्सअपवर मिळणार आहेत, ज्यात RTOच्या 45 फेस सेल सेवांचाही समावेश असेल. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नावानं महामंडळ सुरू करून असंघटित क्षेत्रातील रिक्षा आणि टॅक्सी चालकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. Dharmaveer Anand Dighe Maharashtra auto rickshaw meter taxi चालक कल्याणकारी मंडळाच्या निवृत्त सन्मान योजनेअंतर्गत प्रातिनिधिक स्वरूपात 5 चालकांना 10,000 रुपयांच्या सन्मान निधीचे वितरण करण्यात आले. महामंडळामध्ये नोंदणी असलेल्या 1,600 चालकांना हा निधी देण्यात येणार आहे. त्यासाठी शासनाने 15 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यात स्वयंचलित वाहन तपासणी केंद्र, स्वयंचलित चालक चाचणी केंद्र, एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने चालकांना अद्ययावत करणे गरजेचे आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले. रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी RTOने नागरिकांचे प्रबोधन आणि शिक्षण करण्याचे आवाहन परिवहन विभागाने स्वीकारले पाहिजे.